सह्याद्रीच्या पर्वतरांगेत वसलेलं पश्चिम घाटातील निसर्गरम्य ठिकाण म्हणजेच Tamhini ghat. याच ताम्हिणी घाटात रिंग वॉटरफॉल, देवकुंड धबधबा, कुंडलिका व्हॅली, सावळ्या घाट असे असंख्य ठिकाणं आहेत जे पर्यटकांना आकर्षित करतात. याच ताम्हिणी घाटात एक असं जंगल आहे जिकडे आपल्याला दिवसा सुद्धा अंधार बघायला मिळतो. याच जंगलाला अंधारबन म्हणून ओळखलं जातं. Andharban jungle हे पुण्यापासून सत्तर किलोमीटरवर आणि Mumbai पासून एकशे ऐंशी किलोमीटरवर आहे. तुम्ही जर Mumbai किंवा पुण्याहून येत आहेत तर ताम्हिणी घाटामध्ये निवे गावाजवळून कुंडलिका व्हॅलीच्या रस्त्याहून आपण या अंधारबन करता जाऊ शकतो. अगदी याच कुंडलिका व्हॅलीच्या रस्त्यावर आपण सावळ्या घाटला सुद्धा जाऊ शकतो. महाराष्ट्रातील सगळ्यात सुंदर व्हॅलींपैकी एक म्हणजेच कुंडलिका व्हॅलीला सुद्धा आपण याच रस्त्याने जाऊ शकतो, जिकडे तुम्हाला बाराही महिने धुके आणि ढगांचा अनुभव घेता येईल. अंधारबन हा संपूर्ण ट्रेक दोन भागांमध्ये विभागला जातो, ज्याच्यात हा संपूर्ण ट्रेक अठरा किलोमीटरचा आहे तर याच्यातला हाफ ट्रेक हा दहा किलोमीटरचा आहे. हाफ ट्रेकमध्ये सुद्धा आपल्याला भरपूर सारे वॉटरफॉल्स बघायला मिळतात, ज्याच्यात अंधारबनचा हाफ ट्रेक हा पिंपरी गावापासून चालू होतो आणि याचा एंड पॉइंट म्हणजेच कुंडलिका व्ह्यू पॉइंट. अंधारबन फुल ट्रेकची सुरुवात होते पिंपरी गावापासून आणि याचा शेवट होतो भिरे गावाजवळ, जिकडे आपल्याला देवकुंड वॉटरफॉल बघायला मिळतो. तर या अंधारबन जंगलाची एंट्री फी एकशे चाळीस रुपये पर पर्सन आहे आणि जर तुमच्याकडे कॅमेरा आहे किंवा तुम्हाला जर काही शूट करायचं आहे तर याचे चार्जेस वेगळे आकारले जातात. अंधारबनच्या जंगलात वाघ, बिबटे, काळवीट, तरस, कोल्हे अशा बऱ्याचशा प्राण्यांचा वावर आहे.